बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे, काय सांगाल, काय शुभेच्छा?
आज एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त लोकसभेची उमेदवारी केल्यामुळे खरं तर माझ्या गावापासून मी आज दूर आहे, नाही तर मी आज माझ्या साऱ्या तरुणांबरोबर, माझ्या साऱ्या तरुण मित्रांबरोबर पारोळा एरंडोल येथे आनंद घेत असतो दरवर्षी. परंतु यावर्षी जळगाव येथे थांबण्याचा योग आला, पण इथली जयंती आगळी वेगळी त्या ठिकाणी साजरी करण्यात येते. आमच्याकडच्या पद्धती आणि इथल्या पद्धती वेगळ्या आहेत, परंतु अतिशय भव्य दिव्य असं स्वागत साऱ्या मिरवणुकींचं आमच्या शिवसेनेतर्फे या ठिकाणी करण्यात येत आहे. सर्व तयारी बघून व सारा जल्लोष बघून खूप आनंद त्या ठिकाणी होत आहे आणि आज मला देखील त्यांनी या ठिकाणी थांबण्यास सांगितलं. खरोखर एक आगळा वेगळा सोहळा बघायचा आज अनुभव त्या ठिकाणी आला.
दादा, मिरवणूकमध्ये आपण आनंद उत्सव साजरा केला, काय सांगाल?
मिरवणुकीत खरोखर आनंदाचं वातावरण त्या ठिकाणी आहे. खूप लोकांच्या भेटीगाठी होत आहेत. जय भीम, जय भीम, आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा याच्याने आज हा परिसर दुमदुमला आहे. आणि मी सर्व जळगाव लोकसभेच्या सर्व मतदारसंघातल्या सर्व आंबेडकर प्रेमींना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रेमींना त्या ठिकाणी भीम जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो. असा शांतपणे व जोरात दरवर्षी आपण जसे साजरा करतात तसे यावर्षी साजरा करूया. धन्यवाद.